महायुतीला प्रत्येक उमेदवार हा निवडून यायला पाहिजे. एक एक खासदार प्रत्येकाला महायुतीतला हा गरजेचा आहे आणि म्हणून ते इलेक्टिव्ह मेरिट असलेल्या उमेदवारालाच या ठिकाणी उमेदवारी मिळेल. लवकरच हा तिढा संपल, परंतु हे सर्व ठरवत असताना इलेक्टिव्ह मेरिट याला प्राधान्य दिलं जाणार आहे आणि जो उमेदवार निवडून येईल, कारण महायुतीला कुठलाही उमेदवार गमवायचा नाहीये, उमेदवार निवडूनच यायला पाहिजे आणि म्हणून इलेक्टिव्ह मेरिट नुसारच या ठिकाणी निर्णय घेतला जाईल आणि ही जागा शिवसेनेची असल्या कारणानं त्याला प्रथम प्राधान्य हे शिवसेनेचंच असणार आहे.
छगन भुजबळ वारंवार म्हणतायत दिल्लीने त्यांची उमेदवारी ठरली आहे आणि आपणच लढवणार.
मुख्यमंत्र्यांनी आज काही आश्वासन कॅमेरा कॅमेराला बघा.
पत्रकार परिषदही होणार होती जी रद्द झाली. अं, पुन्हा ते लढवण्याच्या भूमिकेत आहे असं तुम्हाला वाटतं? आजच्या बैठकीनंतर पुन्हा ते पवित्रा घेतील?
कोणीही दिल्लीवरतून जरी निर्णय आलेले आलेले असावेत हे आम्हाला माहीत नाही, परंतु जो कोणी निवडून येईल, कारण महायुतीला प्रत्येक उमेदवार हा निवडून यायला पाहिजे आणि म्हणून निश्चित जो निवडून येणार आहे अशा उमेदवाराला प्राधान्य दिलं जाईल असा असा आपल्याला विश्वास आहे.
एक तर सर्वेचं पण कारण दिलं जाते. सर्वेचं कारण तुम्हाला वाटतं सर्वे जो केलेला आहे तो योग्य आहे?
हा मला असं वाटतं का सर्वेक्षणामध्ये जनतेचा, मतदाराचा सर्वे हा खूप इम्पॉर्टंट असतो आणि सर्वे करत असताना अनेक स्तरामध्ये म्हणजे उमेदवार देखील करतात, सर्व पक्षांमधून देखील त्या ठिकाणी केले जातात आणि निश्चित नाशिकची जागा ही शिवसेनेला निश्चित फॉर आहे. शिवसेनेचं सर्वेक्षण अतिशय उत्तम आहे आणि निश्चित त्यामुळं शिवसेनेचा उमेदवार निश्चित त्या ठिकाणी निवडून येईल असा आम्हाला विश्वास आहे.
गोडसे साहेब, भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा तरी भुजबळांच्या उमेदवारीला पाठिंबा मिळेल का तुम्हाला वाटतंय?
तुम्ही पण एक सर्वे केला, तुम्ही पण एक सर्वे केलाय.
मला असं वाटतं का भाजपच याचं उत्तर देऊ शकतो, परंतु आम्ही महायुतीचा जो कोणी उमेदवार निवडून येणार असेल अशा उमेदवारासोबत त्या ठिकाणी
पण
आज काही सकारात्मक
राहणार आहोत.
भुजबळांना उमेदवारी दिली तर पराभव होईल असं तुम्हाला वाटतंय का गोडसे साहेब?
आश्वासन दिलेलं आहे का मुख्यमंत्र्यांनी? काही सकारात्मक आश्वासन दिलंय का?
भुजबळांना उमेदवारी दिली तर तुमचा त्यांचा पराभव होईल असं वाटतंय का?
साहेब, मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलंय का ही जागा पारंपरिकरित्या शिवसेनेची असल्या कारणानं आपली देखील आग्रही मागणी राहील की ही जागा शिवसेनेला सुटावी.
पण दबाव दबावामध्ये जर समजा ही जागा सुटली आणि मिळू शकली नाही, युती धर्माचं पालन करण्याची वेळ आली तर तुम्ही अपक्ष लढवणार की युती धर्माचं पालन करणार?
महायुतीचे सर्वच नेते यांना एक एक म्हणजे जसं मोदी साहेब सांगताय की चारसो पार आणि महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पार, तर मला असं वाटतं का त्यांना एक एक खासदार प्रत्येकाला महायुतीतला हा गरजेचा आहे आणि म्हणून ते इलेक्टिव्ह मेरिट असलेल्या उमेदवारालाच या ठिकाणी उमेदवारी मिळेल.
भुजबळांकडे नाहीये का ते मेरिट?
पण दोनदा तुम्ही निवडून आलेला आहात, तर तिसऱ्यांदा संधी द्यायला का त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय?
काही विषय हे राज्यस्तरीय असतात आणि म्हणून सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊन त्यामध्ये कुठल्याही पक्षाला न दुखावता हे निर्णय घेतले जातील आणि म्हणून निश्चित मला असं वाटतं का सकारात्मकपणे नाशिकचा निर्णय या ठिकाणी होईल.
पण या संदर्भात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.